ही बघा, ही आमची टी व्ही आणि कमीत कमी एक दीड तास झाला मी हैराणपर्यंत टी व्ही चालू करायला, कारण टी व्हीचा रिमोट जो आहे ना तो रिमोट हरवला होता. माझ्याकडे जो रिमोट आहे तो हा जो मी जिओ सेटटॉप बॉक्स लावला आहे त्याचा रिमोट आहे आणि माझी टी व्ही जी आहे ती सॅमसंगची टी व्ही आहे आणि कमीत कमी एक दीड तास झाला रिमोट शोधतो, रिमोट भेटत नाही. आणि टी व्ही कशी चालू करणार? आज जिकडे तिकडे मुसळधार पाऊस आहे आणि मुसळधार पावसामुळे त्या बातम्या ऐकायच्या होत्या. मी आलो आहे त्यानंतर सात वाजता, सात वाजे अगोदर आलो, साडेसातच्या आसपास आलो आहे आणि तेव्हापासून टी व्ही लावला लागतो. रिमोट शोधून शोधून वैतागलो, जिकडे तिकडे रिमोट शोधला, रिमोट भेटला नाही. शेवटी काही पर्याय नसताना मी मोबाईल गेलो, मोबाईलवर अनेक व्हिडिओ सर्च केले की बाबा without remote टी व्ही कसा चालू करायचा आणि खूप व्हिडिओ पाहिल्यानंतर एक व्हिडिओ भेटला ज्याच्यावर मला Samsung L E D T V without remote कशी चालू करायची याची माहिती भेटली. आणि शेवटी पहिले आजूबाजूलांचे टी व्हीचे रिमोट आणले मी, यांचे त्यांचे ते लावले तरी रिमोट चालू होत नव्हता. आणि आता शेवटी एक ट्रिक भेटली, तेव्हा without remote जर तुमचा कधी सॅमसंगचा टी व्ही आहे L E D T V आणि तुमचा रिमोट हरवला असेल किंवा रिमोट काम करत नसेल तर टी व्ही चालू होत नसेल तर T V T V on कशी करायची जी मी तुम्हाला एक कल्पना देतो, आयडिया सांगतो कशी करायची ती. आता ही टी व्ही माझी चालू आहे, मी पहिले टी व्ही बंद करतो. हे बघा, ही टी व्ही टी व्ही बंद करून आता रिमोट नाही माझ्याकडे, हे मी टी व्ही बंद केली, ही टी व्ही बंद आहे. या टी व्हीच्या मागे ना मी तुम्हाला टी व्ही साईडला करून दाखवतो, एक मिनिट. ही जी टी व्ही आहे ना, या टी व्हीच्या एकतर हा जो सॅमसंगचा जो लोगो आहे बघा, या लोगोच्या काही ठिकाणी आजूबाजूला असतो किंवा काही ठिकाणी एकतर लेफ्ट किंवा राईट साईडला असतो. इथे हा जो कोपरा आहे सॅमसंगची टी व्ही एल ई डी, या कोपऱ्याच्या मागे इथे एक गोल काहीतरी आहे आणि त्याच्यामध्ये ना एक जॉय जॉयस्टिक कशी असते तसं आहे, ते आपण व्हॉल्यूम लेफ्ट राईट वगैरे असं करून ते चालू होतं. आता समजा मी टी व्ही बंद करायची असेल, हे बघा, हे मी इथे बटन दाबल्यावर इथे मेडे हे ऑफ, हे बघा बंद झाली, टी व्ही बंद झाली. आता हिला चालू कशी करायची समजतं ना, माझा रिमोट हरवला आहे, माझ्याकडे नाही रिमोट, काय करू मी आता नवीन घेऊन येणार, तो कसा असेल कसा नाही, आणि टी व्ही जुनी आहे. तर इथे ह्या कोपऱ्याला एल ई डी सॅमसंगची L E D forty three, इथे जसा बाजूला हात लावला इथे एक हे असा एक होलसारखा आहे, खड्डा आहे आणि खड्ड्याच्या आतमध्ये एक जॉयस्टिक आहे, इथे तिला मी दाबून ठेवतो, तिला असं म्हणजे खालतीवरती असं दोन्ही होतं. हे बघा लागली, लेफ्ट राईट प्रेस फीचर सर्व येतं, तुम्हाला काय काय पाहिजे ते. आणि अशा प्रकारे टी व्ही चालू झालेली आहे. मी तुम्हाला मागे जो जॉयस्टिक आहे ती दाखवतो कुठे आहे ते.
आता बघा, तुम्हाला ते जॉयस्टिक दाखवतो कुठे आहे ती. टी व्ही चालू आहे माझी आणि चालू टी व्हीमध्ये फिरते की काय समजत नाही. एक जॉयस्टिक जी आहे, बरेच दिवस झाले मी टी व्हीला आला. बघा, इथे इथं गोल आहे, ते बघा हे या ठिकाणी. आता तुम्हाला दिसतं की नाही, मी मोबाईलची टॉर्च ऑन करतो. मोबाईल कुठे गेला माझा ते दाखवतो. हे बघा, इथे इथे गोल आहे, अंधार जास्त आहे, दिसणार नाही. मी मोबाईलची टॉर्च ऑन करून तुम्हाला दाखवतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ते बघा, ते बघा, इथे एक गोल आहे, दिसतो हा गोल म्हणजे ती जॉयस्टिक ज्या ठिकाणी दिसत असेल तुम्हाला. हे बघा, ही जॉयस्टिक खालती वरती गेली ना का ऑन ऑफ वगैरे होते आणि लेफ्ट राईट वगैरे देखील आवा वॉल्यूम कमी जास्त करू शकतो आपण. आणि जस्ट बाजूला ही बघा, ही एल ई डी हा जो कोपरा आहे टी व्हीचा कोना, या कोण्याच्या बाजूला हा छोटासा होल आहे. हा बघा, एक छोटा होल, त्याच्या बाजूला हा एक होल. या ठिकाणी आहे तो बटन ज्याच्यामुळे टी व्ही आपली without remote ऑन होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आलं असल्यास सबस्क्राईब करावे. without remote टी व्ही चालू होत नसेल तर कशी करावी? एल ई डी सॅमसंगची L E D forty three inch T V.